नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झटपट तयार होणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या खाऱ्या शंकरपाळ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. तर या शंकरपाळ्या करायला एकदम सोप्या आहेत आणि चहासोबत किंवा नुसत्याही खायलाही छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ते मी चार वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला बारीक रवा टाकायचा आहे. तर इथे मी चार चमचे बारीक रवा टाकला आहे. आता यातच दोन मोठे चमचे ओवा टाकायचा आहे, तीन मोठे चमचे सफेद तीळ, चवीनुसार मीठ आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तरी ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता या पिठामध्ये तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर इथे चार मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि आता इथे तेल गरम झाले, गॅस बंद करायचा आणि हे गरम गरमच उकळतं तेल आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने हे तेल टाकून घ्यायचं आणि आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. तर आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हाताने हे सर्व पीठ चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे तेल सर्व बाजूने पिठाला लागतं. म्हणजे अशा पद्धतीने पीठ चोळून घेतलं की सर्व तेल सगळ्या पिठांना व्यवस्थित लागतं आणि ह्या खाऱ्या शंकरपाळ्या छान अशा खरपूस होतात. तर इथे सर्व पिठाला तेल चोळून झाल्यावर पिठाचा मुटका होतो का ते पाहायचं आहे. तर अशा पद्धतीने पिठाचा मुटका झाला की समजायचे की तेलाचं मोहन बरोबर झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी टाकताना थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं आहे. हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं. तर इथे हे पीठ मळायला मला एकूण दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने हे पीठ छान असं घट्ट मळून झालेलं आहे. आता झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे पीठ मुरवून द्यायचं आहे. तरी ते दहा मिनिटं झालेले आहेत. आता याचा एक छोटासा गोळा घेऊन याला पिठी लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर हे लाटताना एकदम पातळ असं लाटून घ्यायचं.
तरी ते ही चपाती छान अशी पातळ लाटून झालेली आहे. आता सुरीने किंवा काट्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला यावर टोचा मारून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने टोचा मारल्यामुळे ह्या शंकरपाळ्या फुगत नाही आणि छान कुरकुरीत होतात. तर अशा पद्धतीने सर्व बाजूनी टोचा मारून झाल्या की आपल्याला सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. तर चौकोनी किंवा त्रिकोणी आकारात आपण हे कट करून घेऊ शकतो. हे सर्व काप कट करून झालेले आहे. तर अशा पद्धतीने सर्व सेपरेट करून घ्यायचे आणि तेल गरम झाले की गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला हे काप खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आता सर्व काप टाकून झाल्यावर एका बाजूने कडक झाले की झारेच्या साहाय्याने आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. तर इथे शंकरपाळ्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता ह्या काढून घेऊयात. तर पूर्णपणे याचं तेल निथळून पेपरवर काढून घ्यायचे. आणि आता अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळ्या करून घ्यायच्यात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या खाऱ्या शंकरपाळ्या कशा वाटल्यात कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर अशा पद्धतीने आपण नुसत्या खाण्यासाठी यावर चाट मसाला टाकून खाऊ शकतो. जर चहाबरोबर खायच्या असतील तर यावर चाट मसाला टाकायचा नाही. तर चाट मसाला टाकून झाल्यावर एक चमचा बेडगी मसाला टाकायचा आणि आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्यात. त्यामुळे मसाला आणि चाट मसाला सर्व बाजूने लागतो आणि ह्या नुसत्याच खायला खूप छान लागतात. तरी त्या आपल्या मस्त अशा खमंग कुरकुरीत खारी शंकरपाळ्या तयार झाल्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.